नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर अलाहाबाद उच्च न्यायालयाचा पोटगी संबंधातील एक महत्त्वाचा खटल्यातील निर्णय घेऊन आलेलो आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. सध्याच्या दिवसांमध्ये जेव्हा पती पत्नींचं पटत नाही आणि जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के विवाह घटस्फोटाकडे जातात, त्यावेळेला पती पत्नींमधील हे वाद विकोपाला गेलेले दिसत आहेत आणि म्हणूनच घराघरांमध्ये असणारे हे प्रश्न तुम्हाला याविषयीची तोडगी इथे पाहायला मिळतील. चला तर बघूया नेमकं काय झालंय. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर पाहूया अलाहाबाद हायकोर्टामध्ये जाण्यापूर्वी नेमकं काय झालं ते. मित्रांनो, पती पत्नीचं पटत नव्हतं, त्या दोघांचं पटत नव्हतं, सतत वाद होत होते आणि ते वाद झाल्यामुळे ते दोघंही फॅमिली कोर्टाकडे विवाह विच्छेदासाठी गेले, म्हणजे डायव्होर्ससाठी गेले. मित्रांनो, फॅमिली कोर्टाकडे ते गेल्यानंतर त्या दोघांनीही फॅमिली कोर्टापुढे जाऊन सांगितलं की आम्हाला आता डायव्होर्स हवाय, कारण आमचं आपापसामध्ये पटत नाही. मित्रांनो, आपल्याकडे माहिती आहे की हिंदू विवाह कायद्यातील कलम तेरा बी एक नुसार जर पती पत्नींचं एकमेकांशी पटत नसेल आणि त्यांच्या कुठल्याही पद्धतीने एकमेकांबरोबर समझोता होण्याची शक्यता मावळलेली आहे, अशा वेळेला हिंदू विवाह कायद्यानुसार कायद्याच्या कलम तेरा बी एक नुसार त्या दोघांना कोर्टामध्ये जाऊन divorce, mutual consent divorce petition file करावी लागते. आणि अशा पद्धतीने त्यांनी डायव्होर्स मागितल्यानंतर कोर्ट सगळ्या शक्यतांचा विचार करून त्या दोघांना एक डायव्होर्स डिक्री डायव्होर्सची डिक्री दिली जाते, म्हणजे डायव्होर्स दिला जातो. परंतु ह्या खटल्यामध्ये मित्रांनो असं झालं की या दोघांनी जो समझोता केला तो असा होता की पत्नीला मुलाची कस्टडी मिळेल, परंतु पत्नी पतीकडनं कोणत्याही पद्धतीने मेंटेनन्स मागणार नाही, हे सर्व मान्य असल्यामुळे त्या दोघांना कोर्टाने डायव्होर्सची डिक्री दिली. त्यांचा विवाह विच्छेद झाला दोन हजार सात साली. मित्रांनो, अशा रीतीने ही डायव्होर्स डिक्री ही कंडिशनल होती. पती पत्नीने मेंटेनन्स न मागण्याचं मान्य केलं होतं मित्रांनो, आणि पत्नीला मुलाची कस्टडी मिळाली होती मित्रांनो. परंतु मित्रांनो, झालं असं की त्याच्यानंतर दोन हजार तेरा साली म्हणजे सहा घटस्फोटाच्या सहा वर्षानंतर पत्नी फौजदारी दंडसंहिता कायदा म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम एकशे पंचवीस नुसार फौजदारी न्यायालयाकडे म्हणजे मॅजिस्ट्रेटकडे गेली आणि तिने सांगितलं की मला मला उपजीविकेचं साधन जे आहे ते तटपुंज आहे आणि मला एक मुलगा माझ्या पदरामध्ये आहे, तेव्हा ह्या मुलाच्या पालन पोषणासाठी याच्या पती या माझ्या पती पूर्व पतीकडनं म्हणजे ह्या मुलाच्या वडिलांच्याकडनं ह्या मुलाच्यासाठी एक मेंटेनन्स पाहिजे. आणि अशा पद्धतीचा अर्ज तिने कलम एकशे पंचवीस सी आर पी सीच्या नुसार मॅजिस्ट्रेटकडे केला आणि मॅजिस्ट्रेटने त्या मुलाला त्याच्या वडिलांच्याकडनं म्हणजे ह्या बाईच्या पतीकडनं दर महिना पंधरा हजाराची पोटगी मुलाच्या पालनपोषणासाठी देण्याचं नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये मान्य केलं. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये मुलाला पंधरा हजार मिळाल्यानंतर त्याच्यानंतर लगेच दोन हजार वीस साली पत्नी परत फौजदारी दंडसंहितेच्या कलम एकशे पंचवीस नुसार मॅजिस्ट्रेट पुढे गेली आणि त्यांनी सांगितलं की आता माझी ही परिस्थिती वाईट आहे, मला इन्कमचं साधन जे आहे ते अत्यंत कमी आहे, तटपुंज आहे आणि त्याच्यामुळे माझा मुलगा मुलाचं शिक्षण करायचं आहे, तो कॅनडाला जातोय आणि म्हणून तुम्ही माझ्या पूर्वपतीकडनं देखील मला कलम फौजदारी दंडसंहितेच्या क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम एकशे पंचवीस नुसार किमान पंचवीस हजार रुपये मिळावेत. आणि तिची ही जी विनंती होती ती देखील ह्या फौजदारी न्यायालयाने कलम एकशे पंचवीस नुसार मान्य केली आणि पतीला पत्नीला पंचवीस हजार रुपये देण्याचं आदेश दिला. मित्रांनो लक्षात घ्या, आधी पंधरा हजार मुलासाठी, आता पंचवीस हजार पत्नीसाठी. त्याच्यामुळे या न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध पती अलाहाबाद हायकोर्टामध्ये गेला. मित्रांनो मित्रांनो अलाहाबाद हायकोर्टामध्ये पतीने जाऊन एक रिव्हिजन पिटिशन केली आणि त्याने ही सगळी वस्तुस्थिती आहे ही कोर्टाच्या पुढे मांडली. मित्रांनो, कोर्टाच्या पुढे ही सगळी वस्तुस्थिती पाहिल्यानंतर अलाहाबाद हायकोर्टाचे न्यायाधीश विपिनचंद्र दीक्षित यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की फौजदारी दंड प्रक्रिया संहितेचं जे कलम एकशे पंचवीस आहे, हे कलम एकशे पंचवीसच्या चौथ्या भागामध्ये एकशे पंचवीस चार मध्ये असं स्पष्टपणे लिहून ठेवलेलं आहे की जर म्युच्युअल कन्सेंटनुसार पती पत्नींचा डायव्होर्स झाला असेल आणि पत्नी वेगळी राहत असेल तर अशा म्युच्युअल कन्सेंटनुसार घेतलेल्या डायव्होर्स नंतर पत्नीला कोणत्याही पद्धतीने कलम एकशे पंचवीस नुसार पोटगी मिळत नाही. याही खटल्यामध्ये ती पोटगी देण्याची चूक ह्या फौजदारी दंड प्रक्रिया संहितेनुसार मॅजिस्ट्रेटने केलेली आहे आणि ही चूक आहे. त्याच्यामुळे मुलालाही मिळता कामा नये आणि पत्नीलाही मिळता कामा नये असं म्हणून अलाहाबाद उच्च न्यायालयाने खालच्या न्यायालयाने पती पत्नीला पंचवीस हजार रुपये देण्याची जी काही ऑर्डर होती, इंटरिम ऑर्डर होती, ती रद्द केली. मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा म्युच्युअल कन्सेंट नुसार डायव्होर्स घेतला जातो तेव्हा तो डायव्होर्स घेतल्यानंतर पत्नीला कोणत्याही पद्धतीने अशा पद्धतीने पोटगीचा हक्क राहत नाही. ही बाब इथे अधोरेखित केली आहे. भले पत्नीने इथे अनेक पद्धतीने कोर्टाला सांगून पाहिलं की माझा इन्कम फक्त पंच्याहत्तर हजार आहे, पतीचा इन्कम चार लाख पन्नास हजार आहे, मुलगा कॅनडाला शिकतोय, परंतु अलाहाबाद हायकोर्टाने एकशे पंचवीसच्या कलम चार वर बोट ठेवलं आणि स्पष्टपणे सांगितले की तुम्हाला कोणताही हक्क नाही. अशा रीतीने हा खटला निकाली काढला. मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा खटला वाटला तुम्हाला तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून मी आज तो तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा निर्णय कळला असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याची उत्तरे मी देईन. मित्रांनो, सध्याच्या दिवसांमध्ये विवाहाविषयक जे खटले आहेत ते कुटुंब न्यायालयापुढे फार फार मोठ्या पद्धतीने आलेले आहेत. त्यामध्ये पोटगी हा अतिशय महत्त्वाचा इश्यू असतो आणि त्याच्याविषयी तुम्हाला सांगावंसं वाटल्यामुळे मी तुमच्यासमोर आलोय. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा एकदा विनंती की ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनेल पाहिला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकन दाबावं आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंटही लिहाव्यात. धन्यवाद. पुन्हा भेटूया एखाद्या निर्णयासह.